मित्रांनो, दिवाणी दावा म्हणलो की आपणा सर्वांच्या मनात एक बाब येते की दिवाणी दावे तर खूप जास्त दिवस चालतात आणि क्वचितच एखाद्या दाव्यामध्ये तडजोड वगैरे झाली तर तो दावा लगेच संपून जातो. मग आपल्या हे लक्षात तर आलेच असेल की तडजोड केली की दिवाणी केस असो किंवा फौजदारी केस असो, त्यामध्ये तडजोड झाली की केसेस लगेच संपून जातात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तडजोड म्हणजेच कॉम्प्रोमाइजबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. जसे की तडजोड का करायची, तडजोड कशी करायची, त्याचप्रमाणे तडजोड पुरशीस म्हणजे काय असते, तडजोड पुरशीसमध्ये काय काय मजकूर नमूद करावा, त्याचप्रमाणे तडजोड कधी करावी, कधी करू नये, अशा सर्वच बाबींबाबत आपण माहिती घेणार आहोत की ज्यामुळे तुमच्या मनामधील तडजोडीबाबत सर्-, सर्वच्या सर्व शंका आणि प्रश्ने मुळासह संपून जातील. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तडजोड ही संकल्पना काय असते ही पाहूयात. बघा, तडजोड म्हणजे दाव्यामधील दोन पक्षकार जे की एकमेकांच्या विरुद्ध असतात ते एकमेकांच्या विचारांच्या अधीन राहून तसेच काही अटी व शर्तींना अधीन राहून काही तडजोड करतात आणि दाखल केलेला दावा तो वादी काढून घेतो. म्हणजेच त्या दाव्यामध्ये पुढे कामकाज चालवले जात नाही. आणि याबाबतची तरतूद दिवाणी प्रक्रिया संहिता एकोणीसशे आठचे ऑर्डर तेवीस रूल तीनमध्ये स्पष्ट नमूद आहे. या तरतुदी अन्वये तडजोड झाल्यानंतर तशी तडजोड पुरशीस कोर्टासमोर द्यायची असते. ही तडजोड पुरशीस कशी तयार करायची, त्यामध्ये काय काय लिहायचे या बाबतीतही यापुढे आपण माहिती घेणार आहोत. आपल्यापैकी अनेकांच्या मनामध्ये आता असाही प्रश्न आला असेल की आता दावा दाखल केलेला आहे तर मग तडजोड का करायची? तर बघा, आजही आमच्या येथील अनेकांचे असे मत आहे की आजोबांनी दावा दाखल करायचा आणि निकाल नातवांनी घ्यायचा. थोडेसे हास्यास्पद वाटेल, परंतु काही काळापूर्वी ही स्थिती अगदी अशीच होती. आता काही अंशी हे चित्र बदललेले आहे, परंतु खूप असा काही मोठा बदलही घडून आलेला नाही. म्हणजेच कोर्टामध्ये दावा दाखल करून त्यामध्ये अंतिम न्यायनिर्णय मिळवणे ही प्रक्रिया दीर्घकालीन आणि वेळखाऊ अशी असते. त्याचप्रमाणे आपण साधारणपणे केस दाखल करून संपेपर्यंत अमुक एवढा खर्च होईल असे धरून चाललो आणि तो खर्च आपल्या हिशोबापेक्षा जास्त येतो. त्यामुळे जर दोन्ही पक्षकारांमध्ये अशी तडजोड होत असेल तर आपापसातील दुरावाही संपून जातो, तसेच नातेसंबंधही ताणले जात नाहीत. याही कारणास्तव तडजोड करणे एक चांगला निर्णय मानला जातो. मग आता एक प्रश्न असाही तुमच्या मनामध्ये येत असेल की तडजोड कशी केली जाते. बघा, यासाठी साधारणपणे प्रचलित असे दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे ए डी आर म्हणजेच वैकल्पिक वाद निवारण, की ज्यामध्ये मेडिएशन आणि लोकन्यायालय या दोन्हीचा समावेश होतो. मेडिएशन म्हणजे थोडक्यात समजावून घेऊयात. ज्यावेळेस भाऊ बहिणीमध्ये, भावाभावामध्ये प्रॉपर्टी संदर्भाने काही वाद असेल किंवा पती पत्नीमध्ये वैवाहिक वाद असेल तर अशा वेळेस कोर्टातील जज साहेब अन्य जज साहेबांकडे हा वाद मध्यस्थीने मिटवावा यासाठी प्रयत्न करत असतात. कारण कुटुंबातील दोन सदस्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा कलह किंवा तणाव राहू नये हा एकमेव उद्देश या मेडिएशन म्हणजेच मध्यस्थीने वाद मिटवण्याच्या प्रणालीचा असतो. दुसरा ए डी आरमधील पर्याय म्हणजे लोक अदालत. लोक अदालत किंवा लोकन्यायालयामध्ये तुमची कोर्टामध्ये दाखल असलेल्या केसेसच संपतात किंवा संपवल्या जातात असे नसते. लोकन्यायालयामध्ये दाखलपूर्वी प्रकरण देखील संपवली जातात.
जसे समजून चालू आहेत की रमेशने बँकेकडून दहा लाख रुपये कर्ज घेतले. कर्जाची परतफेड होऊ न शकल्याने बँकेने रमेशला नोटीस पाठवली. आता रमेशकडे पैसे आहेत, रमेशला प्रकरण संपवायचे देखील आहे. तर अशा परिस्थितीमध्ये रमेश आणि बँक हे दोघेही सदरचे प्रकरण लोकन्यायालयामध्ये दाखल करून संपवून घेऊ शकतात. तुमच्या ग्रामपंचायतीची थकीत असलेली घरपट्टी, महसुली कर वगैरे देणे देखील या पद्धतीने लोकन्यायालयामध्ये दाखलपूर्व प्रकरणाच्या अनुषंगाने संपवले जातात. आणि तडजोडीचा दुसरा प्रकार म्हणजे कोर्टाबाहेर आपापसात चर्चा करून तडजोड करणे. या बाबतीमध्ये आता सविस्तर माहिती घेऊयात, कारण आपणाकडे या प्रकारच्या तडजोडीला मान्यता देखील आहे आणि याच प्रकारे तडजोडीने बऱ्यापैकी वाद मिटवतातही. जी तडजोड कोर्टाबाहेर म्हणजेच आपापसात किंवा पै पाहुण्यांमार्फत किंवा गावातील प्रतिष्ठित व्यक्तींच्या मध्यस्थीने केली जाते, त्या तडजोडीमध्ये ठरलेल्या सर्व बाबी व अटी तसेच वादी आणि प्रतिवादी या दोघांचे म्हणणे एका कागदावर लिहिले जाते. अनेक वेळा तर भविष्यामध्ये वादी किंवा प्रतिवादी किंवा दाव्यामधील एखादा पक्षकार त्याच्या शब्दाला बदलू नये किंवा तडजोड अमान्य करू नये यासाठी झालेली तडजोड नोटराईज देखील करून घेतात आणि कोर्टाच्या तारखेदिवशी कोर्टासमोर तडजोड पुरशीसोबत तो नोटराईज करारनामा दाखल सुद्धा करतात. मग आता आणखीन एक पुढील प्रश्न की तडजोड पुरशीस म्हणजे काय असते? बघा, तडजोड पुरशीस कोणत्याही तडजोडीमधील अत्यंत महत्त्वाची अशी बाब असते. ज्यावेळेस वादी आणि प्रतिवादी यांच्यामध्ये तडजोडीची बोलणी होते त्यावेळेस ती बोलणी किंवा जी काही तडजोड ठरलेली आहे ती तडजोड आपण त्या तडजोड पुरशीसमध्ये लिहितो. महत्त्वाचे म्हणजे तडजोड पुरशीसमध्ये काय मजकूर असावा हे देखील आपणास माहिती असणे आवश्यक आहे. सर्वात प्रथम तर तुमच्यात आपापसामध्ये तडजोड ठरली की तुम्ही कोर्टास त्या बाबतीमध्ये सांगायचे असते, जेणेकरून कोर्टास हे लक्षात येते की तुमच्यामध्ये आपापसामध्ये तडजोड ठरलेली आहे. त्यानंतर तडजोड पुरशीसमध्ये वर त्या कोर्टाचे नाव लिहावे लागेल की ज्या कोर्टासमोर तुमचे कामकाज प्रलंबित आहे. त्यानंतर त्याखाली तुमच्या केसचा क्रमांक लिहून त्याखाली पक्षकारांचे नाव लिहावे लागते. त्यानंतर त्याखाली दावा वादीने कशासाठी दाखल केलेला होता या बाबतीमध्ये लिहावे लागेल आणि तुमच्यामध्ये म्हणजेच वादी आणि प्रतिवादी यांच्यामध्ये काय तडजोड ठरलेली आहे ते सविस्तररित्या लिहावे देखील लागेल. त्यानंतर जर वादी आणि प्रतिवादी यांच्यामध्ये तडजोडीमध्ये काही अटी व शर्ती ठरलेल्या असतील आणि त्या अटी व शर्ती कायदेशीर असतील तर त्या अटी व शर्ती या तडजोड पुरशीसमध्येही निश्चित लिहावे लागतात. त्याचप्रमाणे वादीकडून प्रतिवादीस किंवा प्रतिवादीकडून वादीस काही पैशाचे देणे देण्याचे ठरलेले असेल तर ते देखील या तडजोड पुरशीसमध्ये लिहिणे अत्यंत आवश्यक राहते. त्यानंतर एखाद्या प्रतिवादीने आपला हक्क दावा मिळकतीमधून अन्य पक्षकाराच्या लाभामध्ये सोडून दिलेला असेल तर ते देखील स्पष्टपणे नमूद केले पाहिजे. अशी सर्व माहिती पुरशीसमध्ये नमूद केल्यानंतर वादी आणि प्रतिवादी तसेच त्यांच्या वकिलांच्या सह्या करून ती पुरशीस कोर्टासमोर आपल्या दाव्याच्या कामी दाखल करायची असते. त्यानंतर कोर्ट प्रत्येक व्यक्तीच्या ओळखी संदर्भाने पुरावा पाहून संबंधित पक्षकारांची ओळख पटवतात. अनेक लोक असाही प्रश्न विचारतात की जर तडजोड आमच्यामध्ये होत असेल तर कोर्टातूनच का मिटवायचे? तर बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट ही असते की ज्यावेळेस तडजोड कोर्टातून केली जाते, कोर्टासमोर तडजोड पुरशीस दिली जाते, त्यावेळेस कोर्ट तडजोड हुकुमनामा म्हणजेच कॉम्प्रोमाइज डिक्री तयार करतात.
की ज्यामुळे वादी आणि प्रतिवादी यांच्यावर तो हुकुमनामा बंधनकारक आणि अंमलबजावणीकारक राहतो. म्हणजे समजा तडजोडीमध्ये एखादी बाब वादीने किंवा प्रतिवादीने करायची ठरलेली असेल आणि तसा तडजोड हुकुमनामा झालेला असेल तर विरुद्ध पक्षकार त्या अनुषंगाने कोर्टामध्ये दरखास्त दाखल करून त्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी आणि समोरच्या पार्टीकडून पालना देखील करून घेऊ शकते. त्यामुळे तुमचा वाद कोणत्याही प्रकारे मिटला तरीही त्या अनुषंगाने कोर्टासमोर तडजोड पुरशीस देऊन त्याद्वारे कोर्टाच्या सही शिक्क्याचा न्यायनिर्णय आणि तडजोड हुकुमनामा घेणे अत्यंत आवश्यक राहील. आता शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न की तडजोड कधी करावी आणि कधी करू नये. बघा, ज्यावेळेस तडजोड करण्यासंबंधीचा प्रश्न आपणासमोर उभा राहतो त्यावेळेस हाही प्रश्न मनामध्ये उभा राहतो की तडजोड कधी करावी. तर बघा, या बाबतीमध्ये मी हे स्पष्ट सांगेन की तडजोड दाव्याच्या अगदी प्राथमिक स्टेजला केली पाहिजे, कारण एखाद्या दाव्यामध्ये चार पाच वर्षे उलटून गेलेली असतील तर कोर्ट निश्चितच एखाद्या अंतिम मुद्द्यावर पोहोचलेले असतात. त्याचबरोबर जर दावा आपल्या मित्रांविरुद्ध, पै पाहुण्यांविरुद्ध किंवा कुटुंबातील व्यक्तींविरुद्ध असेल तर अशा वेळेस देखील तडजोड केलेली कधीही चांगली ठरते. त्याचप्रमाणे अशी तडजोड करून दोन्ही पक्षकारांना फायदा होत असेल तर अशी तडजोड नक्कीच केली पाहिजे. परंतु तडजोडीमुळे दाव्यामधील एखाद्याही पक्षकाराला तोटा किंवा नुकसान होत असेल तर निश्चितच अशी तडजोड करू नये. त्याचप्रमाणे एखाद्या दाव्यामध्ये आपण जो खर्च असतो तो अगदी क्षुल्लक धरून चालतो, परंतु काही दिवसामध्येच आपणास हा खर्च अतिशय जास्त वाटायला लागतो. त्याचप्रमाणे आपणास मानसिक त्रास, मानसिक ताणतणाव जास्त वाटत असेल तर अशा वेळेस तडजोड करणे गरजेचे ठरते, कारण कोर्ट केसेस आणि त्या कोर्ट केसेसमुळे होणाऱ्या मानसिक त्रासाच्या पलीकडेही एक खूप सुंदर असे आयुष्य असते. आता ही तडजोड कधी करू नये हेही पाहूयात. बघा, तडजोड ही कधीही कोणाच्याही दबावाखाली किंवा आपले स्वतःचे नुकसान करून घेऊन कधीच करू नका. त्याचप्रमाणे तुमच्याकडे तुमच्या दाव्यामध्ये देण्यासाठी पुरावे स्ट्रॉंग असतील किंवा तुमच्याकडे केसमध्ये देण्यासाठी साक्षीदार स्ट्रॉंग असतील, तसेच तुमची केस तुमच्या बाजूने न्यायनिर्णयित होईल असे वाटत असेल तर निश्चितच तडजोड कधीच करू नका. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तडजोडीबाबत प्रत्येक पैलू अगदी सविस्तरपणे समजून घेतलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.